कृषीमंत्री manikrao kokate vidhimandal खेळत होते मोबाईलवर गेम. रोहित पवारांकडून माणिकराव कोकाटेंचा व्हिडिओ पोस्ट. रोज आठ शेतकऱ्यांच्या आत्महत्या होतात, मात्र कृषीमंत्री मात्र रमी खेळतायत म्हणत रोहित पवारांकडून टीका. अमित शहांनी चार मंत्र्यांना डच्चू देण्याचं ठरवलंय, त्यात माणिकराव कोकाटेंचं नाव आहे. संजय राऊतांची माहिती. शेतकऱ्यांना भेटण्यासाठी वेळ नाही, मात्र गेम खेळायला आहे. कोकाटेंच्या व्हिडिओवर राऊतांची प्रतिक्रिया. माणिकराव कोकाटेंना मंत्री करण्यात अजित पवारांची काय राजकीय अपरिहार्यता? सुषमा अंधारे यांचा अजित पवारांना सवाल. कोकाटेंच्या vidhimandal व्हिडिओ गेम खेळण्यावर अंधारेंची टीका. शेतकऱ्यांनो विसरा हमी, खेळा रमी, जितेंद्र आव्हाडांची माणिकराव कोकाटेंच्या व्हिडिओवर प्रतिक्रिया. राज आणि आपण एकत्र आल्यानं इतर भाषिकांना सुद्धा आनंद. गुजराती आणि हिंदी वगैरे भाषिकही अच्छा किया म्हणतात, उद्धव ठाकरेंचं वक्तव्य. राजसोबत थेट चर्चा केली तर कुणाला काय अडचण, बाकीचे लोक चोरून मारून भेटतात, आम्ही उघडपणे भेटू, उद्धव ठाकरेंचं वक्तव्य. आम्ही दोघे मिळून महाराष्ट्राचं स्वप्न साकार करू, ठाकरेंचं विधान. मराठी माणसांची एकजूट अभेद्य, उद्धव ठाकरेंचं मुलाखतीत वक्तव्य. हिंदी सक्तीच्या निमित्तानं भाजप महाराष्ट्र पेटवतंय, ठाकरेंचा आरोप. मुंबईचा सातबारा अदानींच्या नावावर करण्यासाठी शिवसेना फोडली, उद्धव ठाकरेंचा आरोप. मुंबईसाठी तडजोड न करणारी शिवसेना तोडतायत, चोरतायत, संपवतायत, ठाकरेंचं वक्तव्य. डम्पिंग ग्राउंडवरचा कचरा उचलण्याचं टेंडर दोन हजार सातशे कोटींचं, कचरा साफ करण्याचा टॅक्स नागरिकांवर लावला, ती देवनार डम्पिंगची साफसफाई करणारी कंपनीही अदानींचीच, उद्धव ठाकरेंचा अदानींवर हल्लाबोल. मुंबईतील वांद्रे रिक्लेमेशनच्या जागेवर धारावीकरांना घरं द्या, उद्धव ठाकरेंची मागणी. तर दहिसरच्या टोल नाक्याची जमीन आणि कांजूर मार्गची जागाही अदानींना दिल्याची ठाकरेंची माहिती. पहलगामचे अतिरेकी गायब झाले हे सरकारचं अपयश, उद्धव ठाकरेंचा सरकारवर घणाघात. operation sindoor कुणाच्या दबावाखाली मागे घेतलं सांगा, ठाकरेंचा सवाल. ट्रम्प व्यापारासाठी युद्ध थांबवलं म्हणतात, कुणाचा व्यापार, उद्धव ठाकरेंचा सवाल. सत्ताधारी निवडणुकीचा, सत्तेचा आता देशाचाही वापर करत आहेत, ठाकरेंची टीका. देशाचं नेतृत्व कच खाऊ असल्याची उद्धव ठाकरेंची टीका. तर मोदी पंच्याहत्तर नंतर निवृत्त होतात का बघू, ठाकरेंचं वक्तव्य. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीचा आदित्य ठाकरेंकडून इन्कार नाही, चाललंय ते चालू द्या असं म्हणत ते निघून गेल्याची सूत्रांची माहिती. बातम्या बघून आता एक व्यक्ती गावी जाईल, आदित्य ठाकरेंचा नाव न घेता एकनाथ शिंदेंना टोला.
प्रताप सरनाईकांच्या धाराशिव दौऱ्यानिमित्त ठाकरे सेनेचे प्रवीण स्वामी आणि शिवसेनेचे माजी आमदार ज्ञानराज चौगुले चौगुलेंमध्ये मनोमिलन झाल्याच्या चर्चा. ज्ञानराज चौगुले प्रवीण स्वामींच्या घरी गेले होते. भेटीचं कारण मात्र गुलदस्त्यात आहे. धाराशिवमधील उमरग्यात शिवसैनिकांमध्ये जुंपली. माजी आमदार ज्ञानराज चौगुलेंची मुलगी आणि माजी खासदार रवींद्र गायकवाडांच्या मुलाचा फोटो बॅनरवर नसल्यामुळे बॅनर फाडल्याची माहिती. धाराशिव दौऱ्यात प्रताप सरनाईकांकडून पोलीस विभागाची आढावा बैठक. तुळजापूर ड्रग्ज प्रकरण, तुळजापुरातील वाढते अवैध धंदे या प्रकरणी अधिकाऱ्यांना धारेवर धरलं. मुख्यमंत्री फडणवीसांनी वर्षा बंगल्यावर पंढरपूर कॉरिडॉरच्या प्रगतीसंदर्भात आढावा बैठक घेतली. यावेळी सोलापूरच्या जिल्हाधिकाऱ्यांकडून प्रकल्पासंदर्भात माहिती सादर. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना भक्त शिरोमणी संत श्री नामदेव महाराज पुरस्कार जाहीर. गौरव सोहळा चोवीस जुलैला केशवराज मंदिर पंढरपूरमध्ये होणार. दिल्लीतील कुसुमाग्रज मराठी भाषा अध्यासन केंद्राचा मार्ग मोकळा झालाय. मुख्यमंत्र्यांच्या हस्ते चोवीस जुलैला याचं उद्घाटन होईल. जेएनयू सतरा वर्षांपासून कुसुमाग्रज मराठी भाषा अध्यासन केंद्र रखडलंय. सरकारी कार्यालयांच्या वेळा वेगवेगळ्या होण्याची आता शक्यता आहे. लोकलमधील प्रवाशांची गर्दी कमी करण्यासाठी निर्णय. मुख्य सचिवांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन. देवळाली ते नाशिक दरम्यान मध्यरात्री ओव्हरहेड वायर तुटल्यानं मध्य रेल्वेची वाहतूक विस्कळीत झाली. परिणामी अनेक एक्सप्रेस गाड्या पाच ते सहा तास उशिरानं धावत आहेत. मेट्रो चारच्या मार्गावरील कापूरबावडी जंक्शन येथे मेट्रो सेतूची जोडणी पूर्ण झाली आहे. मेट्रो चारच्या कामाला अधिक गती मिळाली आहे. ठाणेकरांना दिलासा मिळणार. कापूरबावडी जंक्शनवर जोडणी पूर्ण. मुंबईच्या लोकलमध्ये महिलांमध्ये हाणामारी. काही महिलांनी कोचमधील इतर महिलांना मराठी बोलत नसल्याबद्दल प्रश्न विचारल्यानं वाद झालाय. वांद्र्यात वातानुकूलित उपहारगृह. पश्चिम रेल्वे प्रशासनाकडून प्रवाशांना अनोखी भेट. रेल्वे डब्याचे अत्याधुनिक आणि वातानुकूलित उपहारगृहांमध्ये रूपांतर. पुण्यातल्या मटण आणि चिकन मार्केटमध्ये नॉनव्हेज प्रेमींची मोठी गर्दी. तीन दिवसात श्रावण महिन्याला सुरुवात होत असल्यानं गर्दी. नंदुरबारमधील तोरणमाळमध्ये येणाऱ्या पर्यटकांची संख्या घटली आहे. दर्जेदार रस्ते, वीज आणि निवासाची योग्य व्यवस्था नसल्यानं पर्यटकांच्या संख्येत घट झाली आहे. छत्रपती संभाजीनगरच्या फुलंब्रीमध्ये तीन मुलांना अचानक लुळेपणा आला. आरोग्य यंत्रणा त्यामुळे हादरली आहे. तिन्ही तिन्ही मुलांवर उपचार सुरू आहेत. आरोग्य यंत्रणेकडून गावात सर्वेक्षण, गावातील पाणी पुरवठा थांबवलाय.
भंडाऱ्यात आरोग्य विभागाच्या पथकाकडून साकोलीच्या श्याम हॉस्पिटलची पाहणी. आरोग्य तपासणीसाठी आलेल्या अल्पवयीन मुलीसोबत डॉक्टरनं अश्लील कृत्य केलं होतं. हिंगोली जिल्हा परिषद शाळा हायटेक झाली आहे. विद्यार्थ्यांसाठी टच स्क्रीन असलेले कॉम्प्युटर्स बसवण्यात आले आहेत. हायटेक शाळेमुळे विद्यार्थ्यांच्या पाठीवरील ओझं गायब झालंय. अभिनेता सैफ अली खानवरील हल्ल्याची कथा काल्पनिक. आरोपी शरीफुलचा जामिनाची मागणी करताना दावा. सैफवर चाकूने हल्ला केल्याच्या आरोपाखाली शरीफुलला अटक झालेली आहे. डिजिटल अरेस्टच्या गुन्ह्यात देशात पहिल्यांदाच शिक्षा. पश्चिम बंगालमध्ये नऊ जणांना जन्मठेप तर उत्तर प्रदेशात सात वर्षांची शिक्षा. पार्था कुमार मुखर्जी या निवृत्त कृषी शास्त्रज्ञाशी एक कोटींची फसवणूक करण्यात आली होती. mumbai नाशिक महामार्गावर भिवंडी बायपासजवळ धावत्या ट्रकला भीषण आग लागली. आगीचं कारण अस्पष्ट आहे. ट्रक चालकानं प्रसंगावधान दाखवल्यानं थोडक्यात बचावला. पुण्यात पीएमपी बसचा अपघात झालाय. गणपती माथा येथे बस वळवताना दोन बसेस एकमेकांना धडकल्या. या अपघातात एका बसच्या पाठीमागच्या काचा फुटल्यात. सुदैवानं दोन्ही बसमध्ये प्रवासी नसल्यानं जीवितहानी टळली आहे. नागपूरच्या बाबुळखेडा भागात एका नवजात बाळाचा मृत्यू झालाय. बाळ जन्माला आल्यावर लस दिल्यानंतर बाळाचा मृत्यू झाल्याचा नातेवाईकांचा आरोप आहे. परिचारिकांचा संप असल्यानं बाकी कर्मचाऱ्यांचं दुर्लक्ष झाल्याचा दावा. नाशिकच्या मालेगाव दुहेरी हत्याकांडातील एकाला अटक. वृद्ध दाम्पत्याची हत्या करण्यात आली होती. उत्तर प्रदेशच्या मेरठमधून त्यांना ताब्यात घेतले. पाच दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. नाशिकच्या सटाण्यातील ठेंगोडा येथील सिद्धिविनायक गणपती मंदिरात चोरी झाली आहे. दानपेटीतील पंचवीस हजार रुपये आणि गणपतीची पितळी अभिषेक मूर्ती चोरीला गेली आहे. आरोपींचा शोध आता सुरू आहे. साताऱ्यातील शेती उत्पन्न बाजार समितीत व्यापाऱ्यांचं अतिक्रमण. व्यापारी शेतकऱ्यांकडून कमी किमतीत माल घेऊन जादा किमतीत तिथेच विकत असल्याचा प्रकार. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांबाबत फेसबुकवर आक्षेपार्ह विधान. सोलापूरच्या करमाळ्यात धनगर समाज आक्रमक. आरोपींवर गुन्हा दाखल करण्याची मागणी. बीडमध्ये प्रेमसंबंधातून अभियांत्रिकीचं शिक्षण घेणाऱ्या तरुणाला बेदम मारहाण करण्यात आली आहे. उपचारादरम्यान या तरुणाचा मृत्यू झाला. पाच जणांवर तलवाडा पोलिसात गुन्हा दाखल. नंदुरबारमध्ये गरोदर मातांना शासकीय रुग्णालयांपर्यंत आणणाऱ्या खासगी वाहनधारकांचं भाडं थकीत. सातपुड्याच्या दुर्गम भागात दिली जाते खासगी वाहन सेवा. वाहनधारकांचे थकीत भाडे त्वरित मिळावे अशा आशा सेविकांची मागणी आहे. कारवाईसाठी गेलेल्या पोलिसांवर वाळू माफियानं ट्रॅक्टर चालवला. पोलीस हवालदार यात गंभीर जखमी झालाय. भंडाऱ्याच्या खमारी बोटी येथील ही घटना आहे. पोलिसांनी पंधरा ट्रॅक्टर ट्रॅक्टर जप्त केले. सांगलीत मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेतील बेरोजगार तरुणांसाठी बेमुदत आंदोलन. एक ऑगस्टपासून कृष्णा काठावर आंदोलन करणार, तुकाराम बाबा महाराज यांचा इशारा.
रत्नागिरीतील कासेगावात जिल्हास्तरीय नांगरणी स्पर्धा, गावठी आणि घाटी गटातील ऐंशीहून अधिक बैलजोड्या स्पर्धेत सहभागी. राज्यात हरित महाराष्ट्र समृद्ध महाराष्ट्र अभियानाचा मुख्यमंत्र्यांच्या हस्ते गडचिरोलीतून शुभारंभ. बावीस जुलैला फडणवीसांच्या वाढदिवसादिनी वृक्ष लागवड मोहीम, राज्यात दहा कोटी वृक्ष लागवडीचं उद्दिष्ट. हरित धाराशिव उपक्रमाअंतर्गत एकाच दिवशी सतरा लाख वृक्ष लागवड, एशिया बुक आणि इंडिया वर्ल्ड ऑफ रेकॉर्डमध्ये नोंद. बनावट नोटांचा अर्थव्यवस्थेला गंभीर धोका, बनावट नोटांमुळे आर्थिक व्यवहारांमध्ये बाधा येते. दिल्ली उच्च न्यायालयानं महत्त्वपूर्ण मत व्यक्त केलं. पंतप्रधान narendra modi तेवीस आणि चोवीस जुलैला ब्रिटनच्या दौऱ्यावर, द्विपक्षीय व्यापार करारावर सही करणार, देशाचे राजनैतिक संबंध अधिक दृढ करण्याचे उद्देश. तिबेटमध्ये चीन बांधणार जगातील सर्वात मोठं धरण, ब्रह्मपुत्रा नदीवर बांधकामास सुरुवात झाली आहे. धरणासाठी चीन सरकार तब्बल एकशे सदुसष्ट पूर्णांक आठ अब्ज डॉलर्स खर्च करणार. वडोदऱ्याच्या फतेगंज परिसरात मगरींचा वावर, विश्वामित्री नदीजवळ सात फूट लांब मगर बाहेर आली होती. नागरिकांमध्ये त्यामुळे भीतीचं वातावरण आहे. पाकिस्तानात पावसाचा हाहाकार बघायला मिळतोय. पावसामुळे दोनशे पेक्षा अधिक लोकांचा मृत्यू झालाय, तर पाचशे साठ जण जखमी झालेत. माउंट अबूमध्ये मुसळधार पाऊस, नक्की तलाव आणि आजूबाजूच्या परिसरात वाहणारे धबधबे पाहण्यासाठी पर्यटकांची गर्दी. व्हिएतनामच्या हालोंग खाडीत क्रूज जहाज उलटून अपघात झालाय. मृतांचा आकडा सदोतीस वर, बचाव कार्य अजूनही सुरू. जहाजात अठ्ठेचाळीस प्रवासी होते. छांगूरबाबा मनी लॉन्ड्रिंग प्रकरणात नवी माहिती समोर आली आहे. पनामाच्या शेल कंपनीच्या आधारे कोट्यवधीचा घोटाळा केल्याची माहिती, रोहरा दाम्पत्याच्या संशयास्पद व्यवहारातून माहिती उघडकीस. मँचेस्टर कसोटीपूर्वी टीम इंडियामध्ये फेरबदल, अर्शदीप सिंग बाहेर तर अंशुल कंबोजचा संघात समावेश. भारत आणि इंग्लंडमध्ये तेवीस जुलैपासून कसोटी मालिकेतील चौथा सामना खेळला जाणार. वर्ल्ड चॅम्पियनशिप ऑफ लेजंड्समधला भारत पाकिस्तान सामना रद्द करण्यात आलाय. इंग्लंडच्या एजबस्टनमधून सुरू होणार होती legends champions league. B C C I मालामाल झाली आहे. नऊ हजार सहाशे एक्केचाळीस कोटींची रेकॉर्ड ब्रेक कमाई, पाच हजार सातशे एकसष्ट कोटी आयपीएल मधून कमाई झाली आहे. तर बीसीसीआयकडे तीस हजार कोटींचा राखीव निधी आहे.